अंबेजोगाई इथल्या स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात बनावट औषधांचा पुरवठा करणारी एक टोळी उघडकीस आली आहे. या प्रकरणी चौघा जणांविरोधात गुन्हा नोंद झालाय. बनावट औषधं पुरवणारी विशाल एंटरप्राइजेस ही कंपनी कोल्हापुरातील असून महाराष्ट्रातील अनेक शासकीय रुग्णालयांना या कंपनीनं औषधांचा पुरवठा केलाय. कोल्हापुरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला याच कंपनीनं औषधांचा पुरवठा केला होता. त्यामुळे विशाल एंटरप्राइजेस या कंपनीकडून खरेदी झालेल्या औषधांची चौकशी व्हावी अशी मागणी प्रजासत्ताक आणि कॉमन मॅन संघटनेनं मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. मराठवाड्यातील अंबेजोगाई इथल्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयात बनावट औषधांचा पुरवठा झाल्याची तक्रार समोर आली आहे. अन्न औषध प्रशासनाचे तत्कालीन निरीक्षक श्रीकांत पाटील यांनी तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी संबंधित रुग्णालयाच्या औषध भांडाराला भेट देऊन ॲझिथ्रोमायसिन औषधांचे नमुने तपासणीसाठी घेतले होते. गेल्या महिन्यात त्याचा अहवाल आला. त्यामध्ये हे औषध बनावट असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर या औषधांचा पुरवठा कोल्हापुरातील विशाल एंटरप्राइजेसकडून झाल्याचं समोर आलंय. या प्रकरणी कोल्हापुरातील सुरेश दत्तात्रय पाटील याच्यासह चौघांवर बनावट औषधांचा पुरवठा केल्याप्रकरणी अंबेजोगाई पोलिसात गुन्हा दाखल झालाय. कोल्हापुरातील विशाल एंटरप्राइजेस या कंपनीकडून सीपीआरमध्येही औषधांचा पुरवठा झालाय. संबंधित कंपनीनं पुरवठा केलेल्या औषधांबाबत तक्रार आलेली नाही असं शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे वैद्यकीय अधीक्षक शिशिर मिरगुंडे यांनी सांगितलंय. पण त्याचवेळी विशाल एंटरप्राइजेस या कंपनीकडून कधी आणि किती औषधं खरेदी केली याची माहिती घेण्याचं काम सीपीआरमध्ये सुरू आहे. बनावट औषधं ही अत्यंत गंभीर बाब असून त्यातून गोरगरीब रुग्णांच्या जीवाला धोका उद्भवू शकतो. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन सखोल चौकशी करावी, तसंच विशाल एंटरप्राइजेस या कंपनीवर आणि बोगस औषध खरेदी करणाऱ्या अधिष्ठातांवर कारवाई करावी अशी मागणी प्रजासत्ताक आणि कॉमन मॅन संघटनेनं केली आहे.